नमस्कार, लिटल स्टेप्स BabyCare या आपल्या मराठी चॅनेलमध्ये मनःपूर्वक स्वागत आहे. आई होणं हा एक अद्भुत अनुभव आहे, पण त्याचवेळी अनेक शंका मनात घर करून बसतात. बऱ्याचदा नवीन आई विचारते, मी काय खावं, बाळाची वाढ व्यवस्थित होतीये का, मला कसे कळेल, कोणते व्यायाम योग्य आहेत, बाळाचं आरोग्य कसं सांभाळायचं? मी सुद्धा आई असल्यामुळे हे प्रश्न मला जाणवले होते आणि म्हणूनच आज माझ्या अनुभवातून व तज्ज्ञांच्या मार्गदर्शनातून मी तुम्हाला काही सोपी, उपयुक्त आणि मनाला समाधान देणारी माहिती सांगणार आहे. चला तर मग या सुंदर प्रवासाची सुरुवात करूया लिटल स्टेप्स BabyCare सोबत.
आई होणं हा शब्द जरी उच्चारला तरी अंगावर रोमांच उभे राहतात. pregnancy ची बातमी कळल्यावर मनात एकाच वेळी आनंद, उत्सुकता आणि थोडीशी काळजी दाटून येते. पहिल्या महिन्यात नेमकं बाळाचं काय होतं, कशी वाढ होते, आईने कोणती काळजी घ्यायला हवी, हे सगळं जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. आज आपण अगदी सोप्या भाषेत समजून घेऊया पहिल्या महिन्याचं मातृत्व. यात बाळाची वाढ. पहिल्या महिन्यात तुमचं बाळ अजून लहानसं एम्ब्रियो असतं. त्याचा आकार फक्त तांदळाच्या दाण्या एवढा असतो. पण एवढं छोटं असूनही बाळाचं हृदय धडधडायला सुरुवात करतं. डोळे, कान, मेंदूच्या पेशी हे सगळं हळूहळू आकार घेऊ लागतं. आईच्या प्रत्येक श्वासातून, प्रत्येक थेंबातून बाळाला ऊर्जा मिळते. मग या सगळ्यामध्ये आईने स्वतःची काळजी कशी घ्यायला हवी? या काळात आईने सर्वात आधी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा, फॉलिक ॲसिड गोळ्या नियमित सुरू कराव्यात, ताणतणाव टाळावा, पुरेशी झोप घ्यावी आणि कुटुंबाचा आधार घ्यावा. लक्षात ठेवा, आईचं मन शांत असेल तर बाळाचा विकासही सुंदर होतो. मग आहार काय घ्यावा? खूप जणांना प्रश्न पडतो की मी हे खाऊ का, ते खाऊ का, हे खाऊ नको का, ते खाऊ नको. तर पहिल्या महिन्यात आहारात पालेभाज्या, डाळी, दूध, फळं, सुकामेवा आणि भरपूर पाणी घ्यावं. जंक फूड, जास्त मसालेदार पदार्थ, मद्यपान आणि धूम्रपान पूर्णपणे टाळावे, कारण तुमच्या प्रत्येक घासात तुमच्या बाळाचं आरोग्य दडलं आहे. बरं, हे सगळं करताना आईने थोडाफार व्यायाम पण केला पाहिजे. या काळात जोरदार व्यायाम अजिबात करू नका. फक्त हलकं चालणं, प्राणायाम आणि डॉक्टरांनी सांगितलेले साधे स्ट्रेचेस पुरेसे आहेत. थोडा वेळ श्वासोच्छवास लक्ष केंद्रित करा, त्यामुळे मनही शांत होतं आणि शरीराला ऊर्जा मिळते. आई होणं ही एक नवीन जन्माची सुरुवात असते तुमच्यासाठी आणि तुमच्या बाळासाठी. पहिल्या महिन्यातली तुमची प्रत्येक काळजी, प्रत्येक स्मितहास्य तुमच्या बाळाचं आयुष्यभराचं बळ ठरतं. म्हणूनच लक्षात ठेवा, आई निरोगी तर बाळ सुखी. मातृत्वाचा हा सुंदर प्रवास खास बनवा आणि या माहितीचा लाभ घ्यायला विसरू नका.
अशाच आणि आणखी महत्त्वपूर्ण व्हिडिओंसाठी आमचा channel baby care little steps subscribe करा आणि बेल आयकनवर दाबा.